या ठिकाणी आपल्या अध्यक्षांना विनंती करतो की छावा क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक नामदेव गावडे त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
वाठार वाठार चला आपण लवकर. बाल शिवाजी वाठार, शिवा फाउंडेशन शिरोली, शिवा फाउंडेशन शिरोली, बाल शिवाजी वाठार.
छावा शिरोलीचे प्रशिक्षक आमचे मित्र नामदेव गावडे यांचं या ठिकाणी शिवशक्ती क्रीडा मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते सत्कार होतोय.
झाला झाला. ये म्हणा.
छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण क्रमांक वरती जो सामना पुकारलाय त्यांनी संघाने ताबडतोब क्रीडांगणावरती यायचं आहे.
हा, बोनस दिल नाही.
हा,
बोनस दिल नाही रे.
बाल शिवाजी वाठार, शिवा फाउंडेशन शिरोली, चला लवकर आपण.
हा.
शिवा फाउंडेशन शिरोली, बाल शिवाजी वाठार, क्रीडांगण क्रमांक किसान वडणगे आणि शिवशक्ती शिये, आपण ही तयारी करून घ्या.
मिट्टी कशाला मारावं?
जय किसान वडणगे, शिवशक्ती शिये, दोन्ही संघांनी तयारी करून घ्या.
हनुमान चौगले आपल्या टीम घेऊन ताबडतोब क्रीडांगणावरती यायचं आहे.
चल चल.
क्रीडांगण क्रमांक एक वरती जो आता सामना चालू होणार आहे त्यासाठी मान्यवर म्हणून आपले पांडुरंग मगदूम, नाईक साहेबांचे अमर नाईक,
आले का वाठार?
अमर
बाल शिवाजी वाठार, शिवा फाउंडेशन शिरोली.
एकनाथ पाटील,
बादशाह गेला बादशाह.
एकनाथ पांडुरंग मगदूम, अमर नाईक व छावा क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक मी नामदेव बाप्पांना विनंती करतो की त्यांनी क्रीडांगण क्रमांक एक वरती जाऊन विकास मी सर्व मान्यवरांना घेऊन जायची विनंती करतो.
पासष्ट किलो खालील ज्या खेळाडूंनी अजून वजन केले नाही त्याने वजन करून घ्या.
ते स्कोरर म्हणून विशाल चौगले, साईड पंच म्हणून काशीनाथ पाटील हात वरती करायचं. संदीप चौगले साईड पंच हात वरती करायचा. नाव किती हात वरती म्हणजे आम्हाला कळतं. प्रेक्षकांना माहितीसाठी या ठिकाणी आपले शिवशक्ती क्रीडा मंडळाचे चाळीस किलो वजनी गटातील टीम या ठिकाणी तयार आहे. हे त्यांना उत्स्फूर्त असं सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
अरे ते बसते का? अरे शिक्का बघितलाय का त्याचा? अरे हे पोरग बसत नाही रे, आत्ता नवीन आले हे. अरे उकम्या. ए सोन्या, आता आलेलं, आता आलेलं. हे अरे हे बसते का उकम्या? हा, हे आत्ता आले ना. हम्म.
शिवशक्ती शिये जय किसान वडणगे तयारी करून घ्या. जय किसान वडणगे शिवशक्ती शिये दोन नंबरवर खेळा जाईल.
कोण उचलले का बाबा?
टॉस जिंकला युवा फाउंडेशन शिरोली व चढाईसाठी त्यांनी निमंत्रित केलेलं आहे वाठार या संघाला.
अरे कुठे गेली रात्री ती?
खान लागला कॉन्फिडन्स आला त्याला.
कॉन्फिडन्स मार बाहेर.
अय शिवल्या. बादशाह आहे वयो.
लाड तीन आली का नाही?
हान सेंटर हान हुकुम शिंदे.
हुकुम आपली आज वजन घेतली आणि घरला जावं म्हणणार आहे असं मला वाटतं. आणि उद्या मै पहिली मॅच मपले आठ बसणार आठ.
हान आदित्य आदित्य जवान आहे बरं का ते.
पाय गप बस की जरा. ए ए, गप बसा की जरा.
ए ते सुद्धा आपले बरं का इकडे बघते.
पासष्ट किलो खालील अजून ज्यांची वजने राहिली आहेत त्यांनी वजन करून घ्या. पासष्ट किलो खालील संघ ज्यांची वजनं झाली त्यांची फक्त लॉट्स टाकले जातील. ज्यांनी वजन दिलेले नाही त्यांचे लॉट्समध्ये समावेश केला जाणार नाही. उद्या वजन घेतली जाणार नाही. चला लवकर.
का रे, काय काम आहे?
कुठला म्हणालो मी ते आकाश कलेज घातले.
हा किशोर.
कोण लावा सोन्याला?
या ठिकाणी आपल्याला ग्राउंडवरती रोटर मारायचं सहकार्य केलेलं आहे ते अजित सातपुते यांचाही मी आभार मानतो.
एक निघाल पॉईंट तिकडे.
आणि ते जर इथं कुठे गॅलरीत असेल त्यांनी स्टेजकडे यायचं आहे.
बोनस का दिल नाही रे? बोनस टाकून जायला की नुसता.
सोन्याला मोबाईल कोणाकडे रे? हम्म.
प्रत्येक प्रत्येक
बासष्ट किलो खालील ज्यांचे वजन राहिलेले आहेत त्यांनी वजनाकडे चला.
ए नसतं त्याला. ए बोनस टाकून ये म्हणाव नसतं निल्याला जाऊन.
ए थांब ना.
ए निल्याला पाठव की. आलाय बघ.
मार देत की ग बस, तुला काय व्हायला लागली? पडला.
मग आउट मनाला सोड मस्त शाट मारायकडे मग साठ मग मसाला कट मागले लाट मग शेट मारायकडे मग ती मत आत मारतात.
शे शे
मकडे मकडे पण मला लगेच मग बघ माराय धड मागायला नीट. माझा मक्का शेट मागितलाय का मग?
आले तस राहुल दा सुमित ऋतुदा आहे ना.
कुठं आहे?
छावा शिरोली, साधना कोल्हापूर, स्वराज इचलकरंजी आणि सनी नागाव. आपण वजन करून घ्या. पासष्ट किलो, पासष्ट किलो वजन करून घ्या.
दोन बायड्या मारल्या.
काय सांगा लागली हेंगाड बुद्धी. म्यूट कर.
अरे त्याला लावून दे रे. लोड करून घेतील बेना. झाला झाला.
पॉइंट मार.
हम्म. हे पाखर उडी येतोय.
मार कस.
अरे पाखर कशी कुठे येते बघ की पुढं आता.
पासष्ट किलो खालील अद्याप ज्या संघाने वजन केलेलं नाही त्यांनी वजन करून घ्या ताबडतोब. साई शिगाव.